सध्या व्हिडिओचा जमाना आहे, त्यामुळं जो तो वेगवेगळ्या गोष्टींचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर शेअर करतोय. असंख्य व्हिडिओ दिवसेंदिवस शेअर होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय, जो सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे. हा व्हिडिओ एका शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षिकेचा आहे, ज्यामध्ये ते दोघेही रोमांस करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आश्चर्य म्हणजे शिक्षणाच्या मंदिरातच एक मुख्याध्यापक एका शिक्षिकेसोबत अश्लील कृत्य करताना दिसलाय, जे की अत्यंत चुकीचं आहे. कोणीतरी मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कृतीचा हा व्हिडिओ छुप्या कॅमेऱ्यानं रेकॉर्ड केलाय, जो आता व्हायरल होतोय. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील जौनपूर येथील एका कॉन्व्हेंट शाळेतील असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक एका महिलेसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसत आहेत. ही महिला शाळेची शिक्षिका असल्याचं सांगण्यात येत आहे. शाळा मुख्याध्यापकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यानंतर विविध प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आरोपी शाळा चालकावर कारवाई करणार का की नाही असा प्रश्न आता लोकांच्या मनात आहे. व्हायरल व्हिडिओची दखल घेत प्रशासनाच्या सूचनेनुसार बी एस एनं आरोपींना नोटीस बजावून स्पष्टीकरण मागवलंय. एवढंच नाही तर शाळेची मान्यता रद्द होण्याचीही चर्चा आहे. शाळेत महिला शिक्षिकेसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाई होणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडिया युजर्सनीही त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.